Yavatmal जिल्ह्यात बनावट जन्म प्रमाणपत्र तयार करण्याचा मोठा सायबर फसवणूक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी बिहार राज्यातून एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. यवतमाळ शहर पोलीस ठाण्यात जिल्हा आरोग्य अधिकारी तथा जिल्हा जन्म मृत्यू निबंधक डॉक्टर सुभाष ढोले यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आर्णी तालुक्यातील शेंदूरसरणी ग्रामपंचायतीच्या सी आर एस सिस्टीममध्ये अवघ्या काही महिन्यात सत्तावीस हजाराहून अधिक जन्म नोंदी आणि सात मृत्यू नोंदी झाल्याचे निदर्शनास आले. विशेष म्हणजे संबंधित ग्रामपंचायतीची लोकसंख्या केवळ सुमारे एक हजार चारशे असल्याने हा प्रकार संशयास्पद ठरला. प्राथमिक तपासात सायबर माध्यमातून बाहेरील राज्यातून बनावट नोंदी केल्याचे स्पष्ट झाले. या किचकट आणि तांत्रिक स्वरूपाच्या गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाने यांच्याकडे सोपवला. तांत्रिक विश्लेषणानंतर तपास पथक बिहारमध्ये पोहोचले आणि आदर्श कुमार दुबे वय वर्ष वीस याला तीस डिसेंबर रोजी अटक करण्यात आली. आज आरोपीस न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने बारा वाजेपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून सायबर फसवणुकीचे मोठे जाळे उघड होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
आर्णी तालुक्यातील शेंदूरसनी येथे ज्या काही सत्तावीस हजार तीनशे सत्त्याण्णव जन्मनोंदी आढळल्या होत्या, त्याच्या अनुषंगाने आपल्या यवतमाळ शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याचा तपास करत असताना आम्हाला एक बिहारमधील एका आरोपीचं त्याच्यामध्ये सहभाग असल्याचं निष्पन्न झाल्यावरती आम्ही त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्याला आम्ही अटक केलेली आहे. त्याच्याकडून आम्ही पुढील आणखी तपास करत आहोत. यामध्ये आणखी आरोपी वाढण्याची शक्यता आहे. तर त्याच्यामध्ये आणखी तपासामध्ये ज्या काही गोष्टी निष्पन्न होतील याबाबत आम्ही तुम्हाला कळवू. यामध्ये ज्या काही जन्माच्या नोंदी आहेत त्या ऑनलाईन काढण्या गेल्या काढल्या आले काढण्यात आलेल्या आहेत. त्याच्या अनुषंगाने आम्ही सायबर सेलची मदत घेऊन याच्यामध्ये आम्ही आरोपीचा सहभाग हा निष्पन्न केलेला आहे. बाकी जे आहे यांनी नोंदी कशा केल्या आणि कशा पद्धतीने त्या मिळवल्या याबाबतचा तपास आम्ही आता त्यांना त्यांना त्यांच्याकडनं आम्ही करणार आहोत. त्याची माहिती मिळाल्यावर आम्ही तुम्हाला सविस्तर ती माहिती देऊ.